आयसीसीच्या अध्यक्षपदी जय शाह यांची बिनविरोध निवड. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे सचिव जय शाह यांची आयसीसीच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. आयसीसीचे अध्यक्ष बनणारे जय शाह सर्वात तरुण असतील. जय शाह वयाच्या 36व्या वर्षी ही जबाबदारी स्वीकारणार आहेत. जय शहापूर्वी भारतातील इतर दिग्गजांनी हे पद सांभाळले आहे. महत्त्वाची बाब म्हणजे जय शाह यांनी अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली आहे. आता 1 डिसेंबरला जय शाह हे पद स्वीकारतील. आयसीसीचे विद्यमान अध्यक्ष न्यूझीलंडचे ग्रेग बार्कले आहेत. यांचा कार्यकाल 30 नोव्हेंबरला संपत आहे. यानंतर जय शाह हे पद स्वीकारतील. 20 ऑगस्ट रोजी आयसीसीने याबाबत महत्त्वाची माहिती दिली होती. बार्कले हे सलग तिसऱ्यांदा अध्यक्ष राहणार नसल्याचे त्यांनी सांगितले होते. बार्कले 2020पासून या पदाची जबाबदारी सांभाळत होते. जय शाह यांच्या आधी या चार भारतीय आयसीसीचे अध्यक्ष होते. जगमोहन दालमिया 1997 ते 2000पर्यंत आयसीसीचे अध्यक्ष होते. त्यानंतर 2010 ते 2012पर्यंत शरद पवार हे आयसीसीचे अध्यक्ष होते. तर एन श्रीनिवासन 2014-15मध्ये अध्यक्ष होते. तर शशांक मनोहर 2015 ते 2020पर्यंत अध्यक्ष होते. वास्तविक 2015पूर्वी आयसीसी प्रमुखांना अध्यक्ष म्हटले जायचे. मात्र त्यानंतर त्यांना चेअरमन म्हटले जाऊ लागले.